अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी गावामध्ये अखंड हरिणाम सप्ताहामध्ये संग्राम महाराज भंडारे यांचं कीर्तन सुरू होतं. लोक भक्तिभावानं ऐकतही होते. मात्र अचानक कीर्तनात काही वादानं वातावरण बदललं. त्यानंतर आरोपांचा भडीमार सुरू झाला की काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून महाराजांवर हल्ला झाला, गाडी फोडली, जीवावर बेतलं. या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरलही झाले आणि एकच खळबळ उडाली. त्यानंतर पोलिसांत या घटनेबाबत FIRची देखील नोंद होते. त्यातून काही नावं देखील पुढे आली. मात्र त्यानंतर मात्र गावातील लोक विचारायला लागली, खरंच असं झालं होतं का? खरंच कीर्तन बंद पडलं का? गाडी त्या दिवशीच फोडली गेली का? की हा सगळा प्रकार राजकीय रंग देऊन पुढे नेला गेला? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधायचा आता आपण प्रयत्न करूयात. नमस्कार, मी अश्विनी पुरी आणि तुम्ही पाहताय उत्तर महाराष्ट्र लाईव्ह. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे या घटनेत नेमकं काय घडलं, आरोप प्रत्यारोपात सत्य कुठं आहे आणि बाळासाहेब थोरातांनी दाखवलेलं फुटेज नेमकं काय सांगतं. बाळासाहेब थोरात यांनी 21 ऑगस्ट रोजी संगमनेरमध्ये जंगी सभा घेतली. या सभेला हजारोंची गर्दी झाली होती. बाळासाहेब थोरात जेव्हा बोलायला उभे राहिले तेव्हा आपल्यावर कसे हिंदुत्वाच्या विरोधात असल्याचे आरोप केले जाऊ लागलेत हे सांगत आपलं घर संत परंपरेचा वारसा सांगणारं आहे, गावचा सप्ताह करणारा आहे हे सांगण्यास त्यांनी सुरुवात केली. पण हे करत असताना भंडारे नामक व्यक्तीला आपण महाराज म्हणणार नाही असं म्हणत एक एक करून भंडारेंकडून करण्यात आलेले पाचही आरोप कसे खोटे आहेत याचे CCTV footage त्यांनी लोकांसमोर आणले. आता हे पाच आरोप काय होते आणि बाळासाहेब थोरात यांनी हे सर्व आरोप कसे फेटाळून टाकत भंडारेंचा खोटेपणा कसा जगासमोर आणला हे आपण पाहूयात. तर 17 ऑगस्टला भंडारे महाराजांचा आरोप बाहेर आला की थोरातांच्या काही कार्यकर्त्यांनी कीर्तन थांबवलं, माझ्यावर हल्ला झाला, गाडी फोडली गेली. यामध्ये निलेश गायकवाड, अनिल राऊत, वैभव गायकवाड, तुळशीराम दिघे यांची नावं समोर आली. त्यामध्ये भंडारे महाराजांनी आम्हाला नथुराम गोडसे व्हावं लागेल अशी थेट धमकीच माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांना दिली आणि यावर लगेच राजकीय रंग चढला. एकीकडे भंडारे महाराजांवर हल्ला झाला यासाठी, तर दुसरीकडे बाळासाहेब थोरातांना धमकी दिल्याप्रकरणी दोन्ही बाजूचे समर्थक रस्त्यावर उतरले, मोर्चा निघाले. मात्र हिंदुत्वावर हल्ला असं म्हटलं जाऊ लागलं. पण बाळासाहेब थोरातांनी संगमनेरमध्ये सभा घेऊन थेट CCTV footage दाखवलं आणि ते म्हणाले, हे सगळे आरोप खोटे आहेत. बाळासाहेब थोरातांच्या कार्यकर्त्यांनी महाराजांची MH 14 GH 2856 ही गाडी फोडल्याचं सांगितलं गेलं, पण थोरातांनी सभेमध्ये दाखवलेले CCTV footage काहीतरी वेगळंच दाखवतं. 10 ऑगस्ट आणि 11 ऑगस्टलाच टोल नाक्यावर हीच गाडी आधीच डाव्या बाजूने डॅमेज अवस्थेत दिसते. म्हणजे 17 तारखेला गाडी आधीच खराब होती. शिवाय कीर्तनाच्या दिवशी महाराज आले निळ्या गाडीतून, गेले दुसऱ्या गाडीतून. ही गाडी म्हणजे तिथे नव्हतीच. कारण मग हा प्रश्न आहे की जी गाडी तिथे नव्हतीच ती तोडली कोणी?
कारण थोरात यांनी गेल्या आठवड्यामध्ये भंडारेंची गाडी ही कोणकोणत्या टोलनाक्यावर आलेली होती याचं फुटेज समोर आणलं आणि आरोप असलेल्या निलेश गायकवाड यांच्या पत्नी प्रियंका गायकवाड यांनी हे फुटेज माहिती अधिकारामध्ये मिळवल्याचं सांगत या गाडीचं संपूर्ण फुटेज दाखवलं. यामध्ये पहिला फुटेज होतं 10 तारखेचं मध्यरात्रीचं. 1 वाजता मध्यरात्री भंडारेंची गाडी हिवरगाव पावसा टोलनाका क्रॉस करताना दिसते, ज्यामध्ये सरळ सरळ गाडी फुटल्याचं दिसतं. त्यानंतर 10-11 तारखेला हीच गाडी चाळकवाडी टोलनाक्यावर दिसते, ज्यामध्ये गाडी फुटल्याचं दिसतंय. म्हणजेच थोरात यांच्या कार्यकर्त्यांनी गाडी फोडली असा आरोप भंडारे महाराजांनी केलाय, तो सरळ सरळ खोटा असल्याचा दिसतोय. 10 आणि 11 तारखेच्या फुटेजमध्ये म्हणजेच घटनेच्या 5-6 दिवसांपूर्वीच गाडी फुटल्याचं दिसतंय. आणि आता दुसरं फुटेज होतं ते म्हणजे भंडारे कीर्तनस्थळी आलेल्या गाडीचं. म्हणजे या फुटेजमध्ये एका निळ्या रंगाच्या गाडीतून भंडारे कीर्तनस्थळी येताना दिसताय, तर जाताना दुसऱ्याच गाडीतून जाताना दिसताय. यामध्ये भंडारेंची गाडी कुठेच दिसत नाहीये. 17 तारखेला मात्र हिवरगाव टोलनाक्यावर पुन्हा गाडी त्याच फुटलेल्या स्थितीत दिसते. एकतर कीर्तनस्थळी महाराज आपल्या गाडीतून आले नाहीत, शिवाय गाडी ही अगोदरच फुटलेली होती. थोडक्यात आमच्यावर हल्ला झाला, गाडी फोडली असं म्हणून म्हणणारे ज्यांनी जो काही असा म्हणून गाजावाजा केलाय तो सर्व काही पुराव्यानिशी थोरातांनी खोटा ठरवला. यानंतर दुसरा विषय होता तो म्हणजे भंडारे महाराज म्हणताय मी राजकारणात गेलोच नाही किंवा कीर्तन करताना आपण कुठेही राज्यघटनेच्या विरोधामध्ये बोललोच नाही, राजकारणावर भाष्य केलं नाही असा पवित्रा हा भंडारेंकडून घेण्यात आलेला होता. थोरात यांनी पुन्हा पडद्यामागचं सत्य जगासमोर आणलं आणि या गोष्टीचा व्हिडिओ दाखवला. घटनेवर भाष्य केलं नाही असं म्हणणारे महाराज या व्हिडिओमध्ये राज्यघटनेतील धर्मनिरपेक्षता तत्वावर बोलताना दिसताय. ते म्हणताय की या देशामध्ये फार मोठा नॅरेटिव्ह सेट केला गेलाय. शाळेच्या भिंतींवर, नगर परिषदेच्या गाड्यांवर लिहून टाकायचं सर्व धर्म समभाव, आणि लोकांना वाटतं हे वेदातलं नाही तर गीतेतील वाक्य आहे. हे वाक्य जगातलं सर्वात खोटं वाक्य आहे, एक नंबरचं खोटारडं आणि घाणेरडे वाक्य आहे. वास्तविक पाहता कीर्तनाच्या आडून भंडारे यांनी राज्यघटनेतील तत्वावरच भाष्य करताना दिसून आलेत. त्यांनी मी बोललो नाही असाच पवित्रा घेतलेला होता, मात्र थोरात यांनी याचे देखील पुरावे दिले. राजकारणावर भाष्य केलं नाही असं म्हणणारे भंडारे कीर्तनस्थळी आमदार अमोल खताळ आल्यानंतर आपली गादी सोडून खताळांच्या पाया पडण्यासाठी का जातात? खरं तर वास्तविक कीर्तनकारांची गादी ही कीर्तन सुरू असताना कीर्तन संपेपर्यंत सर्वश्रेष्ठ असते. इथे मात्र गीतेवर बोलणारे महाराज आमदार खताळ आल्यानंतर नियमबाह्य पद्धतीने कीर्तन सुरू असतानाच वारकरी संप्रदायातील सर्वश्रेष्ठ समजली जाणारी गादी सोडून खताळांच्या पाया पडायला जातात. म्हणजे हा हिंदुत्वाचा, वारकरी संप्रदायाचा अपमान नाही का?
त्यानंतर तिसरा जो आरोप होता तो म्हणजे भंडारे हे छत्रपती शिवरायांबाबत बोलत असताना त्यांना विरोध करण्यात आला आणि म्हणून मला मारलं असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे भंडाऱ्यांकडून दावा करण्यात आलेला आहे की आपण शिवछत्रपतींबाबत बोलत होतो, अफजल खान वधाबाबत सांगत असताना आपल्यावर हल्ला झाला. मात्र हे थोरात यांनी दाखवलेल्या फुटेजमध्ये काहीतरी वेगळंच दिसतं. ते म्हणजे 9:30च्या सुमारास कीर्तनकार भंडारे बोलत असताना गर्दीतून निलेश गायकवाड हे महाराज अभंग सोडवायचा राहिला असं म्हणताना दिसतंय. त्यावर महाराजांनी कोण म्हणताय अभंग सोडवायचा राहिला, त्याला म्हणावं 11 पर्यंत दम काढ, तुला मोक्षच देतो असं म्हणताना इथे महाराज दिसताय. त्यानंतर निलेश गायकवाड यांनी सांगितलं की गादीच्या नियमाप्रमाणे अभंग सोडवा महाराज. मात्र त्यावर महाराजांनी पुन्हा प्रत्युत्तर दिलं, अरे बेट्या तुला तेच सांगतोय, तुला 11 वाजता मोक्षच देतो तुला, आणि जर तुला मोक्ष नाही दिला, मोक्ष नाही मिळाला तर कंप्लेंट कर माझ्यावर, असं 9:30 वाजता महाराज म्हणताना दिसताय. त्यानंतर भंडारेंनी कीर्तन सुरू केलं. त्यानंतर पुन्हा 10 वाजता म्हणजे जेमतेम अर्धा तासानं महाराजांनी निलेश गायकवाड यांना डिवचत ते म्हणाले, अरे कोण तो ज्यानं मला अभंग सोडवा असं म्हणाला, त्यांना आता संपूर्ण अभंग म्हणावा असं म्हणून एक प्रकारे निलेश गायकवाड यांना डिवचलं. त्यानंतर कीर्तनात शांत बसलेल्या निलेश गायकवाड यांना हा सायको आहे आणि तू अभंग म्हण, तुला आजचं मानधन देतो असं सांगितलं. त्यावर निलेश गायकवाड हे मी श्रोता आहे हो महाराज असं म्हणत उभं राहिल्याचं दिसतंय. आणि इथूनच खरी चकमक सुरू झाली. महाराजांच्या सोबत असलेले लोक गायकवाड यांच्या अंगावर धावून गेल्याचं दिसतंय. त्यानंतर गायकवाड यांच्या समर्थनार्थ काही लोक मध्ये पडून हे भांडण सोडवण्याचा प्रयत्न करताना दिसतंय. पण या सर्वात कुठेही हाणामारी झाल्याचं दिसून आलं नाहीये. म्हणजे हा वाद अभंग सोडवा महाराज या गोष्टीवरून झाला, परंतु भंडारे यांनी शिवछत्रपतींना मध्ये घेत जनमत गोळा केलं आणि त्यामुळे भंडारेंना अभंग सोडवा म्हणून केलेली विनंती आणि भंडारेंनी पुन्हा गायकवाड यांना डिवचणं यामध्ये भंडारे कसे खोटे पडले हे थोरात यांनी दाखवून दिलं. त्यानंतरचा चौथा मुद्दा जो होता तो म्हणजे महाराजांना थोरातांच्या कार्यकर्त्यांकडून जीवे मारण्याचा प्रयत्न. पण थोरात यांनी या कीर्तनाचं संपूर्ण फुटेज दाखवलं. या कीर्तनामध्ये किरकोळ भांडणानंतर भंडारे तिथेच उभे होते आणि इतकंच नाही तर कीर्तनानंतर ते सुव्यवस्थितपणे निघून जाताना CCTV फुटेजमध्ये दिसतात. हा वाद विसरून कीर्तन झाल्यानंतर ते थांबले, लोकांशी बोलले, यावेळी बाकीचे पण लोक तिथेच आहेत. मग जर त्यांच्यावर जीवघेणा हल्ला झालेला आहे तर महाराज इतक्या निवांत किंवा कसे काय ते इतक्या निवांतपणे लोकांसोबत गप्पा मारताना निवांतपणे दिसताय, किंवा हल्ला झाल्यानंतर कीर्तन झाल्यानंतर देखील भंडारे हे निवांतपणे जाताना दिसताय. मात्र थोरात यांच्या कार्यकर्त्यांनी जीवे मारण्याचा प्रयत्न केला, अंगावर धावून आले, अतिप्रसंग झाला, यापैकी एकही गोष्ट या फुटेजमध्ये दिसत नाही आणि या फुटेजमधील देहबोलीवरूनही दिसत नाही. या उलट भंडारे हे निलेश गायकवाड यांना उकसवत असल्याचं दिसतंय. हे फुटेज दाखवूनच कोणी हल्ला केला, कधी हल्ला केला असे प्रश्न विचारत थोरात यांनी भंडारे यांची पोलखोल केली. आता राहिला तो पाचवा आणि शेवटचा आरोप, तो म्हणजे थोरात यांनी आपल्या कारखान्याचे उद्योग समूहाचे लोक कीर्तन स्थळावर पाठवले. थोरात यांनी कशा प्रकारे एका गावच्या सप्ताहात आपल्या उद्योग समूहातील लोकांना घुसवलं, त्यांच्याकडून मारहाण करण्यात आली असं स्वरूप या घटनेला देण्यात आलं. खरं तर आरोपांमुळे कुठेतरी कीर्तनामध्ये वादंग निर्माण करण्याचा पूर्वनियोजित कट होता असा प्रयत्न भंडाऱ्यांकडून करण्यात आला. मात्र या आरोपांना देखील फेटाळून लावत थोरात यांनी थेट गावामध्ये असणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्याच लोकांसमोर मांडली. संगमनेर जवळ असलेल्या घुलेवाडीमध्ये अमृत उद्योगाचा विस्तार झाला. या गावामध्ये तब्बल 1658 कर्मचारी कामगार आधीच राहतात. त्यामध्ये 857 मतदार आहेत, तसेच गावकरी असे 654 कर्मचारी असल्याची माहिती त्यांनी दिली. म्हणजे अमृत उद्योग समूहाचे लोक थोरात यांनी गावच्या सप्ताहात घुसवले असं म्हणणाऱ्या भंडारेंचा दावा इथूनच खोटा ठरतो, कारण ज्या गावात 1658 लोक थोरात यांच्या उद्योग समूहात कर्मचारी असतील तर सप्ताह कीर्तनात यापैकी लोक येणारच आणि ही वस्तुस्थिती आहे. एकंदरीतच काय तर संगमनेरच्या चौकातच भंडारे यांचा खोटेपणा थोरात यांनी उघडा पाडला. म्हणजे गाडी अगोदरच फोडलेली होती, तसेच अभंग सोडवा अशी गायकवाड यांनी विनंती केली, मात्र भंडारे यांनी गायकवाड यांना सायको म्हणत त्यांची टिंगल केली. त्यानंतर शिवरायांबद्दल बोललो म्हणून मला मारलं, माझ्यावर जीवघेणा हल्ला झाला, आमदार येताच वारकरी संप्रदायातील नियम मोडत ते आमदारांच्या पाया पडतात आणि महत्त्वाचं म्हणजे कारखान्यातील लोक कीर्तनामध्ये घुसवून जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न, हे सर्व काही थोरात यांनी संगमनेरमधील सभेमध्ये सिद्ध करून दाखवलं. पण हे आरोप प्रत्यारोप आणि त्यावर सिद्ध केलेले पुरावे यावर तुम्हाला काय वाटतं? खरं तर वारकरी संप्रदाय हा आपल्या महाराष्ट्राचा आत्मा आहे. ज्ञानेश्वरांच्या ओव्यांनी, तुकारामांच्या अभंगांनी आणि एकनाथ महाराजांच्या कीर्तनांनी लोकांना नेहमी भक्ती, समानता आणि एकतेचा संदेश दिला. पंढरपूरच्या वारीमध्ये लाखोंचा जमाव एकत्र चालतो, पण कुणाच्या मनात द्वेष नसतो हो. वारकरी पंढरीकडे चालतो तो विठोबासाठी, समाजाला एकत्र आणण्यासाठी. मात्र ज्या व्यासपीठावर हरिनामाचा गजर व्हायला हवा तेथे राजकारणाच्या आरोळ्या आणि आरोप प्रत्यारोप घुमले. हे आपल्या वारकरी परंपरेला शोभलं का? गाडी आधीच फोडलेली होती की खरंच तोडली गेली? वाद शिवरायांवरून झाला की अभंग सोडवा या विनंतीवरून? आणि या सर्वात महत्त्वाचं म्हणजे कीर्तन हे भक्तीचं मंदिर आहे की राजकीय रणांगण? तुम्हाला काय वाटतं? भंडारे महाराजांचे आरोप खरे आहेत का थोरातांनी दाखवलेले फुटेज खरं आहे? आणि आपण वारकरी संतांच्या परंपरेला मानणारे लोक या प्रकाराकडे कशा नजरेनं पाहणार? तुम्हाला काय वाटतं? यामध्ये सत्य कुणाकडे आहे? भक्ती आणि राजकारणाच्या या संघर्षात खरं वारकरी पण कुठे हरवत आहे? तुमचं मत नक्की लिहा कमेंट बॉक्समध्ये, कारण खरी चर्चा तुमच्याशिवाय अपूर्ण आहे. त्यामुळे भंडारे महाराजांचं म्हणणं खरं आहे की थोरात यांनी दाखवलेले फुटेज जास्त वजनदार आहेत? कमेंट बॉक्समध्ये नक्की आपलं मत व्यक्त करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी उत्तर महाराष्ट्र लाईव्ह या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.